Maharashtra चोवीस तास न्यूज, जिथे प्रश्न विचारले जातात थेट, जिथे सत्याची बाजू नेहमीच असते समोर आणि जिथे न्यायासाठीचा आवाज ठरतो उंच. आज शेतकऱ्यांचे अश्रू असोत, विद्यार्थ्यांच्या स्वप्नासाठीची झुंज असो किंवा एखाद्या सामान्य नागरिकाचा न्यायासाठीचा संघर्ष, आम्ही असणार नेहमीच तुमच्या सोबत. कारण Maharashtra चोवीस तास न्यूज हे आहे तुमचं व्यासपीठ, तुमचा साथीदार, तुमचा आवाज. म्हणूनच आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra चोवीस तास न्यूज. कारण हा प्रवास आहे तुमचा, तुमच्या हक्काचा, तुमच्या प्रश्नाचा आणि तुमच्या आवाजाचा. Maharashtra चोवीस तास न्यूज.
बंटी जहागीरदार हत्येप्रकरणी दोन आरोपी अटकेत, पोलिसांचा मोठा खुलासा. श्रीरामपूर शहरात काल दुपारी घडलेल्या थरारक गोळीबार प्रकरणात पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. शहरातील अस्लम उर्फ बंटी जहागीरदार यांच्या हत्येप्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली असून या घटनेमुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास श्रीरामपूर शहरातील कब्रस्तान परिसरात बंटी उर्फ अस्लम जहागीरदार यांच्यावर अज्ञातांनी गोळीबार केला. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना रुग्णालयात नेत असतानाच मृत्यू झाला. या घटनेत त्यांच्यासोबत असलेला अमीन गुलाब शेख हा युवक गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एक ऑब्लिक सव्वीस अंतर्गत भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन, एकशे नऊ, तीन पाच तसेच आर्म ॲक्टसह तीन ऑब्लिक पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेनंतर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली तीन विशेष पथके तयार करून तपास सुरू करण्यात आला. पोलिसांनी अवघ्या काही तासात दोन आरोपींना अटक केली आहे. यामध्ये कृष्णा अरुण शिंगारे वयवर्ष तेवीस, राहणार सिद्धार्थनगर वार्ड नंबर एक श्रीरामपूर, रवींद्र गौतम निकाळजे वयवर्ष वीस, राहणार भीमनगर वार्ड नंबर सहा श्रीरामपूर अशी दोघांची नावे असून सध्या दोघांची कसून चौकशी सुरू असून गुन्ह्यामागील नेमके कारण, शस्त्र कुठून आणले, कट कुणी रचला आणि इतर कोणाचा सहभाग आहे का याचा तपास सध्या पोलीस करत आहे. घटनेच्या पार्श्वभूमीवर श्रीरामपूर शहरात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून सोशल मीडियावर देखील विशेष लक्ष ठेवण्यात येत असून अफवा पसरवणाऱ्यांवर कठोर कारवाईचा इशारा पोलिसांनी दिला आहे. मृत बंटी जहागीरदार यांच्यावर देखील गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. या संपूर्ण प्रकरणाचा तपास डीवायएसपी भवर व पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सुरू असून लवकरच आणखी मोठे खुलासे होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
काल दुपारी श्रीरामपूर शहरामध्ये एकतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी बंटी जहागीरदार नावाच्या व्यक्तीची हत्या झाली. दोन हल्लेखोरांनी मोटरसायकलवर येऊन त्याच्यावर फायरिंग केली, त्यांना शिफ्ट केलं. दरम्यानच्या काळात त्यांचा मृत्यू झाला.
अ, यामध्ये जे दोन अ, मुख्य आरोपी आहेत अ, त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांना काल संध्याकाळीच अ, रात्री उशिरा त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. खात्री केली असं त्यांनीच गुन्हा केल्याचं त्यांनी अ, कबुली केलं आहे. हत्यारी आपण त्यामध्ये रिकव्हर केलं आहे. त्यामध्ये आणखीन अन्य कोणी आहेत का याबाबत सुद्धा आमचा तपास चालू आहे. सध्या shrirampur शहरात शांतता आहे. तिथे S P, additional S P आणि आमचा बंदोबस्त आहे आणि आम्ही सर्व सगळं लक्ष ठेवून आहोत.
त्यांच्या पार्श्वभूमी काय आहे? काही क्रायसिस होती का त्यांचं?
काल रात्री आरोपी आणल्यानंतर आता त्याचं इंट्रोगेशन सुरू आहे आणि आता तपासाची अगदी प्राथमिक स्टेज आहे, त्यामुळे ह्या बाबतीत मला आता भाष्य करता येणार नाही, परंतु आमचा तपास चालू आहे. तसं काय असेल, अ, दुसरी काय पार्श्वभूमी असेल तर त्याचा आम्ही तपास करू.
ज्याची हत्या झाली त्याचे देखील काही गुन्हेगारी पार्श्वभूमी?
त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत. ज्याचा हत्या झाली त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत.
जर्मन बॉम्ब जर्मन बॉम्बस्फोट प्रकरणात त्याचा हात असा.
अ, या संदर्भात अ, तपास चालू आहे. बाकी सर्व माहिती आम्ही घेऊन आपल्याला कळवू.